शुभ सकाळ. आज इकडं चुलीला पाणी तापवते आहे ना गाजे?
हा, पाणी तापवते आंघोळीला.
हा, मी चुलीलाच म्हणते.
चुलीलाच म्हणते का? का चिवीला?
नाही, चुलीला, चुलीला, चुलीला.
चाललंय आंघोळ करायची. आज आबाळ आलंय मस्तपैकी, गार गार चाललंय सगळं. झाडं आता टावकारली.
टावकारली म्हणजे?
टावकारली म्हणजे आता फुलली.
हम्म.
आता फुलली झाडं, आता झाडांना पाणी मिळायला लागलं.
इकडं आमचं, इकडं ब्लॅक डॉग झोपलाय, इकडं कोणता तांबडा डॉग झोपलाय, इकडं मम्मी आहे, स्वयंपाक करते.
काय म्हणते?
काही नाही.
स्वयंपाक चाललाय. छान असा.
मला दे की.
काय सांग ना बाई. बा तू दे वरती भांडे घेऊयात.
भांड. मग काय म्हणती?
चाललाय स्वयंपाक. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रोजच रोजच आहे सगळं आपलं. शेंगदाणा गरम आहेत, भाजते तुला. रोज काय काय, रोज रोजच चक्र चालू आपलं. येणारा दिवस सारखाच, तेच काम, तीच माणसं, तीच ही, तीच चूल होय.
हम्म.
आणि तेच स्वयंपाक रोज, भाकरी कालवण, कुठं चपाती, कुठं काय बाय, असलं चालणार रोजच. आता लागलाय पाऊस पडायला, आता होईन काम चालू सगळं.
काम चालू होईन. गॅस आणि ते तिकडे नाही टाकी.
हा.
गॅस आणि टाकी तिकडे ना किचनवर.
का?
नाही तर कशाला?
येईन की न्यायला. आता होईन रानातली कामं चालू, कुठं भाजी कोथमीर. आता पाऊस लागला पडाय, परत बाजरी पेरायची मस्तपैकी, ही ती चालू होईन. आता नवीन नवीन येतील व्हिडिओ. आता 2-3 महिने काय रानातलं काम नव्हतं, उन्हाळा होता, पाणी नव्हतं, त्याच्यामुळं आता घरचंच. आता रोज येतील वेगवेगळं काहीतरी काहीतरी बा हे करण्यात. आता कढीपत्ता राहिलाय आणायचा ज्ञानेश्वरी.
9लाच जायचंय कामावर, 2ला यायचं.
मग काय करू आता? चालला करते ना मग मी आता.
करते पण आता मग कसं?
स्वयंपाक करते म्हणा कसं?
2 वाजता जायचंय कामावर म्हणा.
दोन?
उरक लवकर हा.
हो की.
आता 9 म्हणला, आता 2 म्हणला, आता 10 म्हणला.
काय त्यांना का?
2ला यायचं या.
हम्म. का हो?
पावसामुळे ते 9ला
बापूला नुसतं बसायचंय तरी नुसतं ही.
छान असं मस्त वांग तेलात तळून घ्यायचं नुसतं आणि साध्याच पद्धतीने वांग करायचं, बाकी काय टाकायचं नाही, लसूण आणि धना पावडर.
Bye bye.
Bye सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.